Hey guys, good morning, welcome to my new blog. तर सध्या मी हाव आपल्या गावाच्या भक्कम दूर, जसं जवळपास समजा 30-40 किलोमीटर दूर हाव. तर मी नेमका कुठं हाव तुम्हाला सांगतो. मी हाव सध्या तिवरंगमध्ये, जे की मला वाटते नांदेडकडे येत असेल जवळपास, समजा माहूर समजा माहूर तालुक्यामध्ये तिथं हाव मी. आणि माझ्या मागं बघा एक मंदिर आहे, समजा ते भिकाजी बाबाचं मंदिर म्हणतात. आणि इथेशी बघा एकदम मोठंच्या मोठं झाड आहे, वडाचं झाड आहे काय की. आणि मी नेमका इथं कसं काय हे सांगायचं झालं तर इथं तिवरंग आहे, इथून 2 किलोमीटरवर चिखली नावाचं गाव आहे, तिथंशी मी चाललो आता लग्नाला. गावापासून बरंच दूर आलो समजा गाडीवर, आत्ताच बस जस्ट गाडी स्टॉप केली आणि इथंशी समजा मंदिरामध्ये उतरलो मी आणि आत्या आपली समजा आपल्यासोबत आहे. हे बघा, हे ते मंदिर आहे, हे मंदिर आणि हे ते मोठंच्या मोठं वडाचं झाड. मंदिराचा हे भाग पहा, तिकडशी देव आहे, इकडं ते समजा चरण पादुका, आता त्याला पहिले नमस्कार करा. आणि तशी या बाजूला एक समजा महाराज आहेत, त्यांना पण नमस्कार करा. इथं मला वाटते तुकाराम महाराज आहेत. तशी आपला कासव, त्यांना पण नमस्कार करा, त्यांच्या पाया पडा. चला घंटी वाजू. तिथे आता परमपूज्य भिकाजी महाराज. हां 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 काहीच बघा तुकाराम महाराज यांच्या पहिले पाया पडा. मागं समजा विठ्ठल रुक्माई, तिथं ज्ञानेश्वर माऊली आणि मागं समजा कृष्ण यांच्या पाया पडा तुकाराम महाराजाच्या. विठ्ठल रुक्माई. मंदिराच्या समजा या बाजूला बघा दत्त माऊली, दत्त माऊली आहेत, यांच्यासुद्धा पाया पडा. तशी बघा एक समजा आपल्या माहूरगडचे देवी भगवान श्री परशुराम, आई श्री रेणुका माऊली आणि देवादिदेव श्री दत्तात्रय. मंदिराला एक येडा मारू आपण.
आणि या बाजूला बघा, आपली महादेवाची मूर्ती, महादेवाची पिंड. इथं सुद्धा पाय पडा. तिथं आहेत नंदी महाराज, नंदी महाराजाला सुद्धा पाय पडा. मित्रांनो, हे आहेत भिकाजी महाराज आणि ही आहे त्यांची समाधी. ही आहे त्यांची समाधी. हे बघा, इथेशी समाधी. आता समजा सध्या समजा सकाळचे जवळपास 9:45 होत आले आणि आम्ही समजा गावापासून बरंच दूर आलो ना एका लग्नासाठी. आणि आपली गाडी इथं उभी आहे. मी आणि आत्या समजा आम्ही दोघं जण आलो होतो. लय चांगलं वातावरण, एकदम थंडीगार, एवढ्या मोठ्या वडाची सावली. या वडाला इथेशी फळं पण आले. हे दिसते तुम्हाला लाल लाल, हे फळंसुद्धा आले याला. हे बघा. तिकडं गाव आहे तिवरंग, तिकडं गाव आहे. मी तुम्हाला दाखवतो समजा झूम करून. हे बघा, हे दिसतं ना तुम्हाला, हे गाव आहे, हे तिवरंग गाव आहे. इथून अजून समजा 2 किलोमीटर अजून पुढे जायचं आहे आम्हाला. तिथं समजा चिखली आहे. आणि हे समजा असं अंदर आलो, हे जे रस्ता आहे ना, तिथून अशी डांबरी रस्ता आहे, इकडं इकडं जाते डांबरी रस्ता. हे जे दिसते तुम्हाला, मधातून समजा आलो की डायरेक्ट समजा इथेशी दिसते आपल्याला मंदिर, भिकाजी महाराजाचं मंदिर.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop, as we Shout from the top, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be, we're gonna be two hearts running wild. The moonlight, summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. We're gonna be, we're gonna be two hearts running wild.